अच्छा, तुम्ही काय आणलं या स्टॉलला?
सर, आम्ही किचनवेअरच्या वस्तू आणलेल्या आहे. त्याच्यामध्ये आपली पुण्याची कंपनी आहे. पुण्यामधली कंपनी जी आहे चॉपर आहे. याच्यामध्ये आपल्याला जो किचनवेअरचे जे आपले भाजीपाला वगैरे कट करण्यासाठी असतो, त्याच्यामध्ये बघा आता याच्यामध्ये मी तुम्हाला डेमो दाखवतो सर्व्हिस.
हा,
तर याच्यात कटिंग कशा पद्धती करायचं आहे. कांदा वगैरे आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे, बटाटा आहे, बीट आहे, गाजर आहे, मुळा आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये टाकायचं फक्त आणि प्रेस करायचं. जेवढं प्रेस करसाल तेवढं प्रेस तुमचं दहा ते पंधरा सेकंदामध्ये तुमचा कांदा वगैरे तुम्हाला रेडी होणार. हा झाला कांदा. याच्यामध्ये जाड लागला, बारीक लागला, तुमच्या पद्धतीने तुम्ही यूज करू शकता. आता याच्यामध्ये जर आपल्याला टोमॅटो, कोथिंबीर वगैरे, मिर-, शिमला मिरची वगैरे कट करायची आहे, शिमला मिरची वगैरे कट करायची, अखंड असं शिमला मिरची वन बाय टू करायची, आतमध्ये टाकून द्यायची, प्रेस करायची. सेकंदामध्ये दहा ते पंधरा सेकंदामध्ये शिमला मिरची आपल्या भाजीला होणार. हेच जर आपल्याला कोथिंबीर वगैरे करायचं असलं, त्याच्यामध्ये कॅबेज वगैरे कट करायचं असलं, कॅबेज टाका, टोमॅटो वगैरे, काकडी वगैरे कट करायचं आहे. काकडी कोथिंबीरमध्ये काकडी लागते. त्याच्यामध्ये आपल्याला जे गाजर वगैरे करायचं असलं, असं सर्व प्रकारचे आपण याच्यामध्ये कट करू शकतो. टाकायचं आणि फक्त प्रेस करायचं. जेवढं प्रेस करसाल तेवढं तुम्हाला याच्यामध्ये कोथिंबीर बारीक होणार. हे झालं आपलं कोथिंबीर रेडी. हे झाली. याची किंमत आहे इथं चारशे नव्याण्णव. डिस्काउंट असल्यामुळे इथं शेतकऱ्याला दोनशे रु-, पाच चारशे नव्याण्णवची वस्तू आपल्याला फक्त तीनशे रुपयाला भेटणार आहे. त्याच्यामध्ये महत्वाची वस्तू आपल्याला एक शंभरवाली फ्री आहे.
काय ते?
हे रवी आहे. हे रवी म्हणजे स्टील बॉडी आहे. दही, दूध, ताक, तूप, लच्छी, वरण, पुरण करण्यासाठी हे रवी आहे.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा पंचावन्न त्रेसष्ट सतरा. कंपनी नंबर आहे सत्तर सदुसष्ट सदोतीस बत्तीस तेवीस.